शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, बघा, आता जमतेम 15-20 दिवस झाले संपूर्ण ठिकाणी या पाऊस चालू होता आणि आता जवळपास 2 ते 3 दिवस झाले या ठिकाणी पाऊस बंद झालेला आहे. तर आपल्याला अशा वेळेमध्ये आपल्याला कुठली फवारणी या ठिकाणी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही माहिती सर्व शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आज जी मी तुम्हाला औषधी या ठिकाणी सांगणार आहे एकदम स्वस्त औषधी आणि खास तर हे ज्यांचे करोडो शेत आहे, ज्यांची जमीन बळली जमीन आहे, जे करोडो जमीन आहे त्यासाठी हे औषधी अत्यंत महत्त्वाचे आहे. जे बागायती जमीन आहे तिच्यावरती पण हे औषधी या ठिकाणी काम करते, परंतु जे करोडो जे जमीन आहे त्याच्यावरती जास्त प्रमाणात ही औषधी काम करते. जे लाल तांब जमीन असते त्या ठिकाणी हे औषधाचा वापर या ठिकाणी एकदम जोरात होतो. तर चला, आणि आता मी तुम्हाला एका मिनिटासाठी माझ्या प्लॉटमध्ये कपाशी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मित्रांनो, कपाशी बघा, कपाशीची क्वालिटी कशी आहे, तुम्हाला कपाशी किती चांगली वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडं पाऊस थांबलाय का ते पण या ठिकाणी मला कळवा. तर बघा, ही आहे 659. मित्रांनो, 659ला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये किती पुड्या किती पाते आलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, सध्या जर बघितलं तर एका एका कपाशीला या ठिकाणी एवढा माल येऊन गेलेला आहे. हे बघा, हे बघा, आणि या पूर्ण क्षेत्रामध्ये आम्ही या ठिकाणी हे 659 लावलेले. हे बघा, आता आपण जवळपास एका कपाशीच्या ज्या कैऱ्या आहे, ज्या बोंडे आहे ते आपण या ठिकाणी मोजून पाहणार आहोत. हे बघा, हे बघा, आपल्याला या ठिकाणी पूर्ण जो माल आहे तो पूर्ण माल या ठिकाणी पक्का होऊन गेलेला आहे. हे बघा मित्रांनो, ह्या कपाशीला आता बघा, ही एक डंग आहे, 1 2 3 4 5 आणि बघा 6, इकडे बघा 7, इकडे बघा 8 9 आणि हे 10 आणि हे 11 आणि आता एक खालच्या बाजून बघा.
12 आणि हे पूर्ण झाड जर बघितलं तर हे पूर्ण झाड या ठिकाणी खाली पडून गेलेलं आहे. मित्रांनो, कपाशी जर आपण जर बघितलं तर पूर्ण कपाशीचे जर बोंड जर मोजायचे म्हटले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही एक अंदाज लावून घ्या, या कपाशीला जवळपास 70 ते 80 कैरी या ठिकाणी आपल्याला हे बोंड आपल्याला या ठिकाणी पक्के होताना दिसत आहे. आणि पूर्ण कपाशी बघा, जे कपाशी आहे या ठिकाणी पूर्ण अशी खाली पडून गेलेले आहे. हे बघा, आणि जवळपास कपाशीचे जे आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहताय. कपाशीवरती मालच माल आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि सर्वीकडे या ठिकाणी सारखीच कपाशी आपल्याला दिसते. मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या कंपनीचा प्रचार नाही करायचा आहे, पण 659 जे आहे ते या ठिकाणी एकदम जबरदस्त आपल्याला बघायला मिळते. हे बघा. बघा, आता आपल्याला या ठिकाणी पहिले जे औषध घ्यायचे ते आहे प्रोमिस नावाचं. मित्रांनो, प्रोमिस नावाचं औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि हे औषध आपल्याला 15 लिटर जर आपला पंप असेल तर 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 25 ml या ठिकाणी वापरायचं आहे. 15 लिटरचा जर पंप असेल तर या ठिकाणी आपल्याला हे प्रोमिस नावाचं औषध 25 ml या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर आता दुसरं औषध बघा, दुसरं औषध आहे एक्टरा. मित्रांनो, एक्टरा नावाचं औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. अतिशय स्वस्त औषध आहे आणि चांगलं औषध आहे. मला कुठल्या कंपनीचा प्रचार वगैरे नाही करायचा आहे, हे मी स्वतः या ठिकाणी अनुभवलं आहे. जे औषध मी तुम्हाला सांगतोय हे मी माझ्या प्लॉटमध्ये मारून घेतले, मला छान रिझल्ट या ठिकाणी मिळाला. मी तुम्हाला कपाशी दाखवलीस, कपाशीचं क्वालिटी कशी होती तुम्ही बघितलीस. बघा, तर आपल्याला हे एक्टरा नावाचं जे औषध आहे ते आपल्याला या ठिकाणी 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 10 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे. 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे औषधी 10 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे. तर हे झाले आपले दोन औषधं. आणि तिसरं जे औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे ब्लू कॉपर. मित्रांनो, ब्लू कॉपर नावाचं औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि हे 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे जवळपास 30 ग्रॅम. 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे औषध घ्यायचं आहे 30 ग्रॅम. आणि चौथी जे औषध आहे ते आहे शॉर्प. मित्रांनो, शॉर्प नावाचं औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे एका पंपासाठी 10 ग्रॅम. 15 लिटरचा जर पंप असेल तर आपल्याला हे औषध घ्यायचं आहे 10 ग्रॅम.
बघा, आता मी तुम्हाला या ठिकाणी 4 औषधी सांगितले. पहिले सांगितली प्रोमेस, दुसरं सांगितले एक्ट्रा आणि तिसरं सांगितली कॉपर आणि चौथी सांगितली शॉर्प. मित्रांनो, अतिशय चांगलं औषध या ठिकाणी आहे आणि झटपट आपल्याला या ठिकाणी रिझल्ट बघायला मिळणार आहे. मी या ठिकाणी या औषधाचा वापर करून बघितला, अतिशय छान औषधी आहे आणि जास्त पैसे पण खर्च करायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जो पाऊस चालू होता त्याच्यामुळे आपल्या कपाशीवरती मावा, तुडतुडे, थ्रिप्स असे बरेच रोग आपल्याला या ठिकाणी दिसत होते. परंतु आपल्याला 50% जो फायदा होणार आहे तो आता या ठिकाणी पाऊस बंद झालेला आहे. जसं ऊन या ठिकाणी पडणार आपल्या कपाशीला एवढा फायदा होणार आहे की एकदम चांगला. आणि जेव्हा कपाशीला 2-4-8 दिवस ऊन पडेल तेव्हा आपल्याला फवारायची गरज पडणार नाही, एवढा आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि फवारणी केल्याने एकदम साधी सिंपल फवारणी या ठिकाणी करा, स्वस्त स्वस्त औषध या ठिकाणी घ्या. एक तर आपल्याला 50% उन्हामुळे फायदा होईल आणि 50% आपला औषधीमुळे या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणजे तुम्ही किती हलका औषध या ठिकाणी घ्या, तुम्हाला फायदा होणार आहे. याचं मेन कारण मी तुम्हाला सांगितले. एक तर आपण ही फवारणी करू, त्याचा आपल्याला या ठिकाणी फायदा होईल आणि ऊन जेवढं ऊन या ठिकाणी तपेल तेवढा आपल्या या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे. आणि 100% आपल्याला एवढा चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळणार आहे की एकदम चांगला. मी कालच आमच्या शेतामध्ये फवारणी केली आणि मला आज जवळपास एवढा चांगला रिझल्ट या औषधाचा मिळाला. त्याचं मागचं कारण आहे औषधी आणि ऊन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. जेवढा शेअर होईल तेवढा हा चॅनल शेअर करा. मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.